सरपंचापासून शिनी मागणी ते फार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत.
आता जी
तुम्ही तर रस्ता बघितलाय. मग इथून शिनी लेकरांनी गोरगरिबांना एम डी करायची, एम डी करायची आणि तिथं जाऊन आत्महत्या करायची, इथं माईबापांनी लोळत पडायचं. मग लेकरं शिकवायचे का नाही? आणि मुख्यमंत्री योजना काढतो, शिका, मुलीला शिकवा, मुलगी मोठी बनवा, मुलगी सुशिक्षित झाली पाहिजे. आणि मग अशी फाशी घेऊन मारायची का? पाच पाच दहा दहा लाख रुपये खर्च करायचे, तर नोकरी धरायची लोकांच्या इथं, आणि पुन्हा लेकराचे तिकडून मडा आणण्यासाठी वाट बघायचे का
बस,
गुन्हेगाराला
आरोपीला? ते आरोपी कुणी बी असो,
नाहीतर आम्ही आंदोलन करू.
आंदोलन.
नाही तर आम्ही आंदोलन असं करू की मग त्यांनी बी कळायला पाहिजे की कसे गुन्हे करायला लागतात परत इथल्याच लोकांवर.
संविधानाची जर पायमल्ली करायची असेल मग प्रशासन बरखास्त करून आपलं राजा जसं इंग्रजांचं सरकार होतं तसं त्या पद्धतीचं चांगलं आहे. मग त्या काळामध्ये एवढ्या असे अत्याचार होत नव्हते. अशा
एका वरिष्ठ आरोग्य अधिकाऱ्याने आत्महत्या केली आणि इकडं ऐन दिवाळीच्या सणामध्ये ह्या दुःखाचा डोंगर जो आहे तो इथल्या गावकऱ्यांवर पडलेला आहे. नातेवाईक माझ्यासोबत आहेत, विचारणार आहे. ताई, तुमच्या कुटुंबातला एक होनहार आणि एक मोठ्या पदावर असलेला महिला अधिकारी जे आहेत ते हिरावून नेलेल्या काळाने, काय सांगाल, काय परिस्थिती आता, काय वाटतं?
काळानं नाही नेला. प्रशासन चोर, लाचखोर आणि जी नालायक लोक वागते त्याला पाठिंबा देणार म्हणून नेला, काळानं नेला नाही. काळानं नेलेल्याचं दुःखद वेगळी घटना असते.
ते ऍक्सिडेंट झाला, काही झालं,
ऍक्सिडेंट झाला किंवा काहीतरी अटॅक आला, ह्याचं काळानं म्हणायचं. प्रशासन ही फक्त चोरायला साथ देत असल्यामुळं त्याच्यामुळं आमचा आजचा मुलगी जी आमची मिली त्याच्यामुळं मिली.
मादर चोदाईनी
आणि आमचा एकच या आमदार असो, खासदार असो, सरपंचापासून शिनी मागणी ते फार मंत्र्यापर्यंत, मुख्यमंत्र्यापर्यंत, फडणवीसपर्यंत,
आता कोण अधिकारी हे दोषी आहे त्याच्यामध्ये ते तुम्हाला माहित आहे का?
ते कोण बदन्यासन चदन्यासन कोण मायगाला कुणी बी असो त्याच्यामध्ये आणखीन निघूत
कोणी अधिकारी कोणी जरी असेल, जे आरोपी आहेत आरोपी जे
आणखी निघू त्याला फाशी शिक्षा हो.
तेवढे अधिकारी. कारण आम्ही सामान्य घरातले माणसं आहेत.
आता आमच्या ज्या निघणार
मुलीच्या आयकर जर बघितलं तर तिनं म्हणजे पूर्ण जिंदगी त्या लेकरायली खाऊ उपयोग घालण्यासाठी त्याच्या चुलत्यापाशी ठेवल्याच्या नंतर दहावीपर्यंत तुम्ही तर रस्ता बघितलाय.
जी
मग इथून शिनी लेकरांनी गोरगरिबांना एम डी करायची, एम डी करायची आणि तिथं जाऊन आत्महत्या करायची, इथं माईबापांनी लोळत पडायचं. मग लेकरं शिकवायचे का नाही? आणि मुख्यमंत्री योजना काढतो, शिका, मुलीला शिकवा, मुलगी मोठी बनवा, मुलगी सुशिक्षित झाली पाहिजे. आणि मग अशी फाशी घेऊन मारायची का? पाच पाच दहा दहा लाख रुपये खर्च करायचे, तर नोकरी धरायची लोकांच्या इथं, आणि पुन्हा लेकराचे तिकडून मडा आणण्यासाठी वाट बघायचं का? मुख्यमंत्री झोपलाय का? हा, ही बाहेरल्या माणसांना त्रास दिला त्याकडे जर एस पी पोलीस त्रास देतो तर मग राखायला कोण इथं?
जी
आणि तुम्ही सरकार कशाला चालवायला? सामान्य माणसाला न्याय भेटलाच पाहिजे. आणि ह्या आरोपीला, आरोपी कुठला बी असू द्या, बीड जिल्ह्यात असू द्या, परळीतला असू द्या, कुठला बी असू द्या, त्याला फाशी भेटलीच पाहिजे, फाशी झालीच पाहिजे.
नाही, परळीचा तर आरोपी आहे असं सांगितलं पोलीस अधिकारी.
पोलीस अधिकारी परळीतला ना आमच्या शेजारचा असू द्या, हो आम्हाला परळीहून काय देणं घेणं नाही.
जी
चालतंय काय
ज्याचा जळतंय त्यालाच कळतंय,
कुठलाही असू दे,
जी
बाकीचं काहीच नाही. ज्याचं आज आमचं पोट जळायला म्हणून आम्हाला एवढं मीडिया पुढे बोलायला लागले. परळीतला असो की कुठला मुंबईचा असो, त्याला फाशी झालीच पाहिजे, हे मुख्यमंत्र्याला मागणी.
तुम्हाला तुमचं कधी ते मुलीसोबत बोलणं झालं होतं का, की काही त्रास दिला जातोय, काही सांगितलं होतं?
आम्ही सामान्य माणसं आहेत, सामान्य माणसं आहेत काय?
नाही का त्याची काही कल्पना दिलेली नव्हती नातेवाईक
आणि तशी काही कल्पना आता त्यांच्या चुलतीला फोनवर बोलल्यावर किंवा ड्युटीचा जास्त ताण आहे तर माणसाला वाटतं ड्युटीचा ताण मध्ये बाबा आपण शिकलेले नाहीत, असतोच, करावाच लागतो.
असते जास्त
ही कुणाचं बी असतंय. मुलीनं जर सासर घरी येऊन जर म्हणलं मला लय त्रास आहे, माणसं म्हणते जाऊ जाऊ दे सासर वास, तसं ड्युटी म्हणजे सासर वासच आहे.
गुन्हा वगैरे काही दाखल झाला का या संदर्भामध्ये?
ते काय झालं आणि काय नाही आम्हाला काहीच माहिती नाही.
पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
फक्त ते रात्री आमचे फक्त फाशीची शिक्षा बस, नाहीतर आम्ही आंदोलन करू.
फक्त फाशीची शिक्षा आरोपीला, त्या आरोपी कुणी बी असो, नाही तर आम्ही आंदोलन असं करू की मग त्यांनी बी कळायला पाहिजे की कसे गुन्हे करायला लागतात परत इथल्याच लोकांवर.
जी
हे मुख्यमंत्र्याला मागणी, आमदार खासदार कुठं झोपले ते उठव म्हणा आणि मग पुन्हा न्याय दे.
इथे दादा काय मागणी आहे एकंदरीत पीडित व्यक्ती?
आमची एकच मागणी त्या पीडितासाठी की बाबा एवढ्या गरीब घरातून शिक्षण घेऊन एवढी बेअवस्था करून त्याची जर मृत्यूला कवटाळावर जी वेळ येत असेल तर मग गरिबांनी शिकायचं कसं आणि बघायचं कोणाकडं?
जी
प्रशासन म्हणजे नेमकं कशासाठी आपलं प्रशासन, संविधान कशासाठी लिहिलं आहे? मग त्या संविधानाची जर पायमल्ली करायची असेल मग प्रशासन बरखास्त करून आपलं राजा जसं इंग्रजांचं सरकार होतं तसं त्या पद्धतीचं चांगलं आहे. मग त्या काळामध्ये एवढ्या असे अत्याचार होत नव्हते, अशा लोकांना फाशी घ्यायची वेळ नव्हती, भले ते चापकाचे फटके देऊन लोकांकडून काम करून घ्यायचे, पण अशी प्रत्येकाला फाशी घ्यायची, गोरगरिबाला शिक्षण शिकून फाशी घ्यायची वेळ येत नव्हती.
जी
मग या सरकारपेक्षा इंग्रजाचं सरकार बरं होतं.
आम्ही पाहिलं रस्त्याने येत असताना रस्त्यात खड्डे, खड्ड्यात रस्ते, इतक्या ग्रामीण भागामध्ये शिक्षण घेऊन थेट मोठा पल्ला गाठून एका मुलीने जायचं आणि असं त्यांना कोणीतरी त्यांचं आयुष्य हिरावून घ्यायचं कसं आहे?
आयुष्य हिरावून घ्यायचं म्हणजे हे सगळी प्रशासनाची चूक आहे. प्रशासनामधला जे भ्रष्टाचार, पाकिटांची जी सिस्टीम आहे त्या सिस्टीममध्ये सगळे प्रशासन अडकून बसल्यामुळे हे सगळे गोंधळ होऊन बसलेलं आहे. कारण कुणाची कुणावर नियंत्रणच राहिलेलं नाही.
जी
असं आहे सरकारच आपलं चारी बाजूने इकडून चार आमदार आणि तिकडून पाच खासदार आणि इकडून दोन इकर गोळा करून ती खुर्ची टाकून कसं तरी बसले आणि ते ते बसल्यामुळे सगळं प्रशासन असं डळमळीत आहे, त्याच्यावर कोणाचा विश्वासच राहिला नाही. जर आमची मागणी एकच की त्याच्यावर मोकाचा कायदा, ते आरोपी कोणी असो, शासनातला असो अगर बैर बिगर शासनातला असो, किंवा ज्यांनी बी आमच्या विद घरातल्या मुलीला जे त्रास झाला आहे आम्हाला, तर त्याच्याबद्दल फक्त आमची एकच कळकळीची विनंती की त्याला फाशीची आणि मोकाचा कायदा जर नसेल होत तर आम्ही मग रस्ता रोको आंदोलन काहीतरी करावं लागेल.
काय मागणी आहे शेवटी? जी
असं गप बसून पण राहणार नाही, कारण आपण जर आज गप बसलो तर पुढं आणखी असेच अत्याचार वाढत जाते.
आणखी अशी अशीच डॉक्टरीन जाणार.
असे
काय मागणी आहे तुमची? काय मागणी?
माझी मागणी एकच आहे, त्याला फाशी व्हावं. जे काय गुन्हा केलाय ह्याला फाशी होण्याची.
त्याच्यातले कोण बी गुन्हेगार असतील त्यांना फाशी व्हायला पाहिजे, कोणी असतील.
हो, कोणी असतील
आणि आता याच्या पुढे आणखी काही आरोग्य अधिकारी किंवा आरोग्य कर्मचारी किंवा आरोग्य तिथली संघटना, त्याच्यामध्ये काय कोण कोण इन्व्हॉल्व आहेत, त्यांचं नेमकं मॅटरच काय घडलंय, जसं जसं आपण त्याच्या खोलात जाताल तेव्हा तशी तशी त्याची माहिती मिळेल.
कळेल.
आता आपण जे बोलतो ते सगळं अंदाज आदंतरी,
काय सांगाल, तळ हातातल्या फोडासारख्या लेकराला जपावं लागतं ग्रामीण भागामधल्या, शाळा शिकणं, नोकरीला लावायचं आणि असं कोणीतरी हिरावून घेऊन जायचं.
कुणी आरोपी असू जा, पण आमच्या मुलीला हेच झाले, फाशीची शिक्षाच झाली पाहिजे त्या ह्याला.
त्याला आमची मागणी एकच फाशीच बस, बाकी आमचं त्याच्यावरच समाधान होईल, नाही तर आमचं समाधानच होऊ शकत नाही.
हां, आरोपीला फाशीची शिक्षाच झाली पाहिजे.
तर हा आक्रोश आहे इथल्या नातेवाईकांचा. आणि मुळामध्ये मी मला नेहमी वारंवार सांगावं लागतं की फार शहरापासून दळणवळणाचा रस्ता पाहिला तर फार खडतर आहे आणि याच खडतर प्रवासामध्ये इथून ग्रामीण भागामधल्या शाळेमध्ये शिकून अ, रक्ताचं पाणी करून आईवडिलांना लेकरांना शिकवलं, लेकरांना नोकरीला लावलं. मात्र कुठंतरी प्रशासनानं, यंत्रणेनं, तिथल्या ज्या काही भ्रष्ट व्यवस्था आहे त्यांनी किंवा मग काही वेगळ्या मार्गानं जे आहे ते तिथल्या अ, सदरील आरोपीला, पीडित महिलेला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आणि कुठंतरी ऐन दिवाळीमध्ये अशा प्रकारचा दुःखाचा डोंगर इथल्या नागरिकांच्या अ, घरावर पडलेला आहे. आणि या सगळ्या गोष्टीमधून सावरण्यासाठी त्यांची एकच मागणी आहे की त्यांनी जो कोणी आरोपी आहे त्याला फाशीची शिक्षा व्हावी. ज्यांनी कोणी या अ, पीडित मुलीला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलं त्याच्यावर कठोर कारवाई व्हायला पाहिजे. इथून स्थानिकच्या अ, आमदारापासून म, खासदारापासून ते मंत्र्यापर्यंत ही मागणी त्यांनी केलेली आहे. आणि जर येणाऱ्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी झाल्या नाही, आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही रस्त्यावर उतरू, अशा प्रकारचा इशारा इथल्या नातेवाईकांनी दिला आहे. कॅमेरा पर्सनसह मी संग्राम धनवे, Marathi Maharashtra news, Beed, Wadwani.